MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
सरकारच्या विरोधात शिवसेना उबाठा आक्रमक. पांढरकवडा शहरात डफडे बजाव आंदोलन. केळापूर तालुक्यात सतत पडत असलेल्या पावसामुळे शेती पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्याचे पीक कर्ज माफ करावे, अतिवृष्टी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी, अशा विविध मागण्यांकरिता पांढरकवडा शहरात डफडे बजाव आंदोलन करण्यात आले व त्यानंतर तहसीलदार श्री राजेंद्र इंगळे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आले. यावेळी उबाठा शिवसेनेचे नेते जानू सेठ जिवाणी, शिवसेना तालुका प्रमुख तिरुपती कंदकुरीवार, माजी शहर प्रमुख संजय झोटिंग, रवी चौधरी, अनिता कंकलवार, अतुल राठोड, विनय कुंडलवार, पंकज वासरीकर आदी शिवसेनेचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजबी यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल भगत व गुप्तचर विभागाचे गणेश इसाळ, सिद्धार्थ कांबळे, इम्रान खान, गौरव नागलकर यांनी पोलिसांचा मोठा फौजफाटा लावला होता. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.